मस्त जाळी पण बांधलेली आहे आणि ही अशी नियोजनबद्धता असावी आपल्या परसबागेला की जेणेकरून कोणाचाही प्राण्यांचा, पक्ष्यांचा किंवा कोणाचा त्रास नाही होणार आणि भाज्या वाढतील आणि मस्त कामी येतील आपल्याला खायला, सकस भाज्या. ओके मित्रांनो, हे बघा ही परसबाग, बघा गुलाबाची फुलं किती मस्त सजली आहे, बहरली ही परसबाग. मुळापासून, मेथीपासून, कोथिंबीर, तिकडे मट्टा, वा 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 छान सगळ्या भाज्या. आणि बघा इकडे अजून बघा याच्यात नवीन नवीन हे बारे आहेत मस्त, जसं माळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी येतं ते कसं तसं मस्त गावाच्या शेतीसारखं यांनी ते मस्त परसबाग सजवली आहे. मातीत मेहनत केली आहे आणि मेहनतीनेच फळ मिळतं म्हणे. तसेच या भाज्या या एकदम कोवळ्या आणि ह्या भाज्या शुद्ध, ह्या ते केमिकल वगैरे जे फवारणी वगैरे ना त्याच्या विरहित ह्या भाज्या आहेत आणि खरंच ह्या ह्या आपल्या शरीराला उपयोग करतील आणि कोणत्याही अपायापासून आपल्याला दूर करतील. खूप सुंदरसे हे परसबाग आहे, मला खूप आवडली. आणि बघा ही जाळी आहे, जाळी कशी सजली आहे मस्त ही जाळी आहे आणि त्यामुळे कोंबड्या वगैरे काही येणार नाहीत. मस्त आलंय नाही बघा, क्या बात है यार, सुंदर, वाह मस्त आहे. आवडलं ना? बघा पहिले आपण केला होता व्हिडिओ, पण त्या लहान लहान होत्या भाज्या, त्या बघा किती वाढल्या त्या. माती ही खूप सकस आहे आणि त्याच्यात खत वगैरे असेल ना, गावरानी गावठी शेणखत वगैरे असेल ना, तर असा हा एरिया. आणि इथे बघा इकडे मस्त सजवलंय, हा बघा दगड आणून ठेवला आहे. सजावट कशी करायची बागेची. आणि हे सगळे आता बघा हा पिंपळ किती मस्त सजला आहे, खूप सुंदर असे वातावरण इथं सजणार आहे. बघा पाच सहा महिन्यात एवढं मस्त होणार आहे ना इथं, तुम्हाला आनंद वाटेल. चला आजचा व्हिडिओ एवढाच. आपल्याला आवडला तर आपल्या मित्रपरिवाराला पाठवा आणि अशी जागा जर असेल कुणाकडे अंगणात म्हणा, पाठीमागे म्हणा किंवा शेतीत वगैरे असं घर असतं त्याच्या बाजूला आजूला फुलझाडे, झाडे आणि अशा फळभाज्या भाज्या लावू शकता तुम्ही. ओके, चला बाय.